Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या पारशिवनी तालुक्यातील भागे माहेरी येथे पिकनिककरिता मित्रांसह आले असता तलावात पोहण्याच्या नादात दोघांचा जीव गेल्याची धक्कादायक घटना रविवारी घडली. सुट्टीचा दिवस असल्याने नागपूर येथील 8 मित्र पिकनिक साजरी करण्याकरिता भागेमाहेरी तलावाशेजारी रविवारी दुपारी नागपूरवरून मित्राच्या खासगी वाहनाने आले होते. दुपारची वेळ असल्याने तलावात आंघोळीचा मोह आवरता आला नाही. या घटनेत रोहित हिरालाल पाल वय 37 राहणार छिंदवाडा, हल्ली मुक्काम मानेवाडा चौक नागपूर व मनोज मोतीलाल गायकवाड वय 40 राहणार मानेवाडा नागपूर यांचा तलावात बुडून मृत्यू झाला. सर्व मित्र रेल्वेत नोकरीला असून रविवार सुट्टीचा दिवस असल्याने त्यांनी एकत्र येत भागीमाहेरी येथील तलाव येथे पिकनिक साजरी करण्यासाठी आले होते. त्यातील काही मित्र दुपारची वेळ असल्याने पाण्यात आंघोळीकरिता पाण्यात उतरले, तर यातील रोहित हिरालाल पाल हा तलावातील खोल पाण्यात गेल्याने तो दिसून आला नाही, तर मनोज गायकवाड हा सुद्धा खोल पाण्यात गेल्याने इतर मित्रांना दिसून आला नाही. तात्काळ या घटनेची माहिती पारशिवनी पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळावर दाखल होऊन पाण्यात बुडालेल्या दोघांचा शोध स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्याने केला असता त्यातील रोहित हिरालाल पाल याचे शव मिळून आले, तर मात्र मनोज मोतीलाल गायकवाड यांचे शव आज सकाळी मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार भागीमाहेरी ग्रामपंचायत अंतर्गत अवैध मुरूम मोठ्या प्रमाणात उत्खनन झाले आहे. तलाव परिसरात मोठे मोठे खड्डे पडले आहे, ज्यामध्ये पाणी साचून राहतं. या कारणामुळे पाण्याचा अंदाज लागत नाही आणि दुर्दैवाने निष्पाप पर्यटकांचा जीव जातो आहे.